करायचं सुरू. MSP हा शेतकऱ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि भारत हा कृषीप्रधान देश आहे. काही ते ट्रिलियन का फिलियन शब्द अलीकडच्या काळात ऐकायला येतात, त्याचं नेमकं काय आहे तो आपल्या ठिकाणचा विषय आहे. मात्र आपल्याला आपली इकॉनॉमी मोठी करायची असेल तर शेतकरी, कृषी क्षेत्र हा अत्यंत महत्त्वाचा एक घटक आहे. आणि जी 2 दिवसापूर्वी नवीन दर शेतमालाचे जे भाव सरकारने जे जाहीर केले त्यामध्ये तोंडाला पानं पुसण्याचा प्रयत्न हा त्या माध्यमातून झालेला आहे. तर याही वेळेस शेतकऱ्यांना वाटाण्याच्या अक्षदा या मोदींनी लावल्याचं स्पष्ट झालंय. चाय पे चर्चा नावाचा एक फंडा मोदींनी सुरू केला होता आणि महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्यात जिथे शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणावर होतात आणि जो एकंदर शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या यवतमाळ या ठिकाणाहून देशभरामध्ये मोदींनी मांडण्याचा प्रयत्न केला. आणि 20 मार्च 2014 रोजी मोदी दाभाडी नावाचं जे गाव आहे यवतमाळचं त्या ठिकाणी गेले आणि दाभाडीमध्ये गेल्यानंतर राणा भीमदेवी थाटामध्ये त्यांनी खूप मोठे मोठे भाषणं केली, मारे हातवारे केली आणि सांगितलं की एकही शेतकऱ्याची आत्महत्या आम्ही होऊ देणार नाही. एवढ्यावरच ते थांबले नाही, तर त्यांनी खूप मोठे मोठे स्वप्न त्या ठिकाणी दाखवले. आज मोदींना पंतप्रधान होऊन 11 वर्ष झाले आहेत. या 11 वर्षात शेतकऱ्याची परिस्थिती दिवसेंदिवस ही खालवत चाललेली आहे. दाभाडी या ठिकाणी काय म्हणाले होते मोदीजी, तर जेवढी शेती पिकवत असताना जेवढा खर्च येतो, जेवढा मशागत खर्च येतो, या सर्व खर्चांच्या दीडपट हा शेतमालाला भाव दिला जाईल. आणि MSP ठरवण्याचं एक तंत्र हे मोदींनी त्या ठिकाणी सांगितलं की एकूण लागत मूल्य जे आहे त्याच्या दीडपट हा खर्च MSPच्या स्वरूपात दिला जाईल. आणि बरेच पुढचं जे बोलले ते बरंच काही काही बोलले, मात्र हा दीडपटाचा जो त्यांचं वचन होतं, त्यांची जी घोषणा होती, दुर्दैवाने हाही एक जुमला ठरला आणि कुठल्याही प्रकारची शेतमालामध्ये जी भाव आहेत, MSP जी आहेत, त्यामध्ये वाढ झालेली दिसून येत नाही. 300 रुपये, 500 रुपये ज्या काही वाढी झाल्या आहेत त्याचा जर आपण मागोवा घेतला तर आपल्या लक्षात येईल की तुलनात्मक जर बोलायचं झालं तर मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान होते, जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा काँग्रेसच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकूण 120% ही MSP मध्ये वाढ झाली होती. म्हणजे मोजायला जर गेलं तर जवळपास दुपटीपेक्षा अधिक, दुप्पट तिप्पट हा शेतमालाचा MSP मध्ये वाढ ही दिवंगत मनमोहन सिंग साहेबांच्या म्हणजे काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये 2004 ते 2014 या अंतराळामध्ये 120% MSPची वाढ झाली होती. तर दुसरा कार्यकाळ आपण डोळ्यासमोर ठेवू, 2014 ते 2025 या कार्यकाळामध्ये केवळ 45% ही MSP वाढलेली आहे. मात्र MSP 45% जरी वाढली असली तर या दरम्यानच्या काळात काय काय झालं, तर मोदींनी GST हा लावला, त्यामुळे GSTचे 18% जे आहेत ती वाढ झाली. मनमोहन सिंग साहेबांच्या कार्यकाळामध्ये डिझेल 48 रुपयापर्यंत होतं, आता ते डिझेल 100च्या वर गेलंय, म्हणजे तिथे 100% हा वाढ त्या ठिकाणी झाली. नंतर वीज, पाणी, कीटकनाशक या सर्वांमध्येही जे आहे त्याचे देखील दरवाढ झालेली आहे. कीटकनाशकांवरही 18% GST तर आहेच आहे, बियाण्यांवरही 18% GST तो त्याही ठिकाणी आहे. मनमोहन सिंग साहेबांच्या कार्यकाळामध्ये खतांवर अनुदान दिलं जात होतं, डिझेलवर अनुदान दिलं जात होतं, कीटकनाशकांवर अनुदान दिलं जात होतं, शेतकऱ्यांना वीज जी आहे त्यामध्ये अनुदान दिलं जात होतं. त्यामुळे एकंदरीत त्या अनुदानाचा जर विचार केला तर त्यावेळेस आजच्या तुलनेमध्ये MSPशी जर या सगळ्या गोष्टी संलग्नित जर केल्या तर मनमोहन सिंग साहेबांच्या 2004 ते 2014 या काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये केंद्र सरकारने एकंदरीत आजच्या तुलनात्मक जर बोलायचं झालं तर 5 पटीपेक्षा अधिक पटीनं हा शेतमालाला भाव होता. आता 45% ही वाढ झालेली आहे MSP मध्ये मोदी सरकारमध्ये, मात्र त्यामध्ये डिझेलच्या किमती वाढल्या, GST त्याच्यामध्ये लागलं, ही शेतकऱ्यांची कंबर तोडणारा हा एकंदरीत विषय आहे. त्यामुळे अत्यंत गंभीर स्वरूपाचा हा मुद्दा आहे. त्यामुळे MSP आम्ही वाढवून देऊ, दीडपट भाव देऊ असं सांगणाऱ्या मनमोहन सिंग साहेबांचा कार्यकाळ हा त्याच्यासाठी आजही मार्गदर्शक स्वरूपाचा आहे. तसं काम मोदी सरकारने केलं पाहिजे, मात्र तसं करताना ते आढळून येत नाही. आणि MSP ही न वाढवल्यामुळे आणि दीडपटीचा भाव लागत मूल्यापेक्षा मिळत नसल्यामुळे आता दाभाडी जे यवतमाळचं जे गाव आहे त्या ठिकाणी काँग्रेस क्या हुआ तेरा वादा हा प्रश्न मोदी सरकारला विचारत येणाऱ्या 3 जून रोजी त्या ठिकाणी पदयात्रा ही या सर्व समस्यांच्या अनुषंगानं आमचा मोर्चा आम्ही पदयात्रा काढत आहोत आणि मोदी सरकारला जा विचारत आहोत क्या हुआ तेरा वादा, आणि तातडीनं आपण आपलं वचन पूर्ण करावं. आज 6पेक्षा अधिक आत्महत्या दररोज शेतकऱ्यांच्या होत आहेत. मनमोहन सिंग साहेब.